भीमाचे गर्वहरण. एकदा भीम जंगलातून जात होता. वाटेत त्याला एक शेपटी आडवी पसरलेली दिसली. बाजूला झाडाखाली एक म्हातारे माकड बसले होते. त्याचीच ती लांबलचक शेपटी होती. भीम म्हणाला, "ए माकडा, तुझी शेपटी बाजूला घे." माकड म्हणाले, "मी म्हातारा झालो आहे, फार आजारी आहे. माझी शेपटी मलाच उचलता येत नाही, तेव्हा तू कृपा कर आणि शेपटी तूच बाजूला कर." भीम मनात म्हणाला,
एवढेसे हे माकड, त्याच्या शेपटीचे वजन ते काय असणार?
भीमा एका हाताने शेपटी उचलू लागला. शेपटी जागची हालेना. भीमाने दोन्ही हात लावून जोर काढला, पण शेपटी हालेना. त्याने सगळी शक्ती पणाला लावली. त्याला दम लागला. तो घामाघूम झाला, पण शेपटी हलेना. आता भीमाचे डोळे उघडले. हे साधे सामान्य माकड नाही हे त्याच्या लक्षात आले. तो नम्रपणे म्हणाला, "महाराज, आपण कोण आहात?" माकड म्हणाले, "मी रामभक्त हनुमान आहे." आणि भीमासमोर हनुमानाचे प्रचंड रूप उभे राहिले. भीमाने महाबली हनुमानाला वंदन केले. तो म्हणाला, "मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता. मला क्षमा करा." हनुमानाने भीमाला क्षमा केली व आशीर्वाद दिला.
Please like, subscribe and press the bell icon.